नमस्कार सर्वांना, आज आलोय ऑफिसच्या मित्रांसोबत जेवण करण्यासाठी हॉटेल शौर्यवाडा वाघोली या ठिकाणी. खूप सुंदर असं मोठं हॉटेल आहे.
चलो, कब आएंगे ये बज्जू?
ऑर्डर तो मेरा ठंडा भी हो गया रे.
हाँ ना, <laughs> चंदा नगर में है. छः बजे बाद.
तर चलो अंदर एंट्री करेंगे.
चलो, ये है शौर्यवाडा होटल नहीं क्या? शौर्यवाडा. बज्जू ऊपर भी है. हाँ हाँ, ऊपर बैठेंगे.
बैठेंगे,
चलो, हाँ हाँ, पहले नीचे दिखाता हूँ मैं.
नीचे बैठेंगे, ऊपर बैठेंगे? ऊपर अच्छा है क्लाइमेट.
<laughs>
नीचे देखो.
आतमध्ये तर खूप सुंदर आणि हायजेनिक असं सुपर एन्व्हायरमेंट आहे.
पांच लोग हैं. एक वीडियो लेता हूँ, लोगे वीडियो? ऐसा है सेटिंग.
सिटिंग एरिया हा एकच नंबर आहे, जणू काय तसा राजेशाही थाटच आहे. अशा पद्धतीने चला बाहेर जाऊया. आणि इकडे आहे बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी खूप सुंदर असा लव पॉइंट अशा पद्धतीने, आणि एकदम फ्लेक्झिबल एरिया आहे बाहेर.
Hotel Shauryawada. ये भी अच्छा है इधर. हाँ?
आणि इकडे आजोबा जणू काही कोणाची वाटच बघताय ट्रेडिशनलमध्ये. आजीबाई इकडे चालल्यात त्यांच्या भाकरी चुलीवरती. खूप सुंदर असे हे दृश्य बघून असं वाटतं की सगळं काही ओरिजिनलच आहे. आणि इकडे आहे आजोबांची स्टॅच्यू. ही बोलकी प्रतिमा बघून असं वाटलं की आजोबांसोबत गप्पाच मारूया थोडा वेळ. तर आजोबांसोबत देखील एक व्हिडिओ तयार केला, खूप भारी वाटलं अशा पद्धतीने. आणि बाकी मित्रांनो व्यवस्था आम्ही मस्तपैकी व्हिडिओ शूटिंग चालू केलेलं आहे.
अभी चलो जाएंगे ऊपर, कस्टमर तो बहुत आ रहे हैं. चलो बज्जू भाई, ऊपर जाएंगे.
लाईट तर अगदी अप्रतिम सेट केलेली आहे आणि अशा लाइटिंगमुळे कस्टमरला देखील खूप प्रसन्न वाटतं या ठिकाणी येण्यासाठी.
रात को ऐसा दिखता है शौर्यवाडा होटल. चलो जाएंगे ऊपर.
चलो हैंड वॉश कर लो.
हाँ, कितना टाइम है उसको?
अब ये आ गया बली इधर अभी जस्ट
हाँ, इधर आ गए हैं नज़दीक.
हैंड वॉश करके जाएंगे.
हाँ, ऊपर भी रहेगा ना?
हाँ, ऊपर जाना है इधर ही.
ऊपर भी रहेगा ना? हाँ, ऊपर भी रहेगा ना. आता हूँ बरं, चलो मैं बा, बाद में आता हूँ नीचे.
ठीक है तो
तर चला जाऊया सेकंड फ्लोअरला वरती.
तर अशा पद्धतीने वरती देखील खूप सुंदर अशी अरेंजमेंट आहे आणि वरती चालले चालू आहे जेवण.
अरे वाह, यहाँ तो बहुत गर्दी है.
काही कस्टमर लवकरच आलेले आहेत आणि सहा वाजताच यांची सर्व्हिस चालू. आणि सर्वच लोक अशा पद्धतीने फॅमिलीसोबत येत असतात जेवण करण्यासाठी. आणि इकडेही देखील खूप मोठा प्लेस आहे. इकडेही देखील फॅमिलीसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे अशा पद्धतीने. आणि पुढे आहे पुणे नगर हवे. अशा पद्धतीने वरून देखील खूप सुंदर असा सुंदर व्ह्यू दिसतो आहे. एकदम मस्त आणि एकच नंबर हॉटेल.
आणि इकडे आमचे
बज्जू भाऊ, आमचे बॉस खूप हँग्री झालेले आहेत.
किधर है?
बाकी मित्रांची बघतोय आम्ही आतुरतेने वाट, लवकरच ते येतील.
किधर है वो?
खूप सुंदर अशा पद्धतीचा हा नाईटचा
पता है फोटो निकलता है
ऐसा ना.
सुंदर व्ह्यू आहे दिसतोय. आणि फायनली किशोर आणि अविनाश येऊन पोहोचलेले आहेत. तर आता मी बसणार आहे जेवण करायला.
आ गए भाई लोग. <laughs> ए, बल्ली नाही आला.
तर चला, तुम्ही पूर्ण हा व्हिडिओ बघा शेवटपर्यंत.
हा काढला. व्हिडिओ मध्ये येणार तू. फोटो तर जाऊ दे.
आणि एक मित्र येऊपर्यंत वेटरने केलेले आहे ताटांची अरेंजमेंट. आणि प्रथमतःच आम्ही घेतलेलं आहे चिकन तंदुरी स्टार्टरसाठी. बकरा रानला थोडा वेळ होता, तो होईसपर्यंत ऑर्डर केली चिकन तंदुरी. आणि फायनली दुसरा मित्र देखील आलेला आहे. आणि अशा पद्धतीने आम्ही सगळे जॉईन झालेलो आहोत आणि चालू आहे आमचं जेवण. तर मित्रांनो, या जेवण करायला सर्वांनी. आणि फायनली बज्जूचा आमच्या आवडता बकरा रान लेग पीस देखील आलेला आहे आणि खाऊन देखील झालेला आहे. आणि नंतर मागवली आहे आम्ही चिकन मालवणी हंडी. हंडी तर खूप क्वांटिटी जबर आलेली आहे.
बहुत बड़ी हंडी है रे.
ह्या हंडीमध्ये कमीत कमी सात ते आठ माणसं फुल जेवण करतील आणि आम्ही आहे पाच लोक. शंभर टक्के ही हंडी खाऊन तर उरणारच आहे. आणि हंडीचा खूप चवदार असा सुगंध येत आहे छान पद्धतीने. आणि वेटरचं चाललंय सर्व्हिस करायचं काम अशा पद्धतीने. आणि ह्या ठिकाणची सर्व्हिस देखील खूप झटपट आणि एकच नंबर आहे. प्रत्येक ठिकाणी वेटर हे लवकर सर्व्हिस करतात अशा पद्धतीने.
आणि आता गरम गरम मालवणी रस्सा मस्त आणि अशा पद्धतीने वेटर करताय सर्विस. आणि आता मस्त चुरून रश्श्यासोबत भाकरी खायचं काम सुरू झालेलं आहे. अशा पद्धतीने एकच नंबर.
कैसा है टेस्ट? हाँ बल्ले भाई, अच्छा है ना टेस्ट?
आणि टेस्ट देखील चांगली आहे गावरान पद्धतीची.
हाँ,
अशा पद्धतीने.
ये रस्सा बहुत है यार. हाँ,
पैक करके पार्सल लेके
पार्सल है क्या?
घर पे जाके बीबी नहीं किधर पीस.
हाँ हाँ, ओके भाई, करो खत्म. हाँ, ये फायनली स्प्राइट.
आणि चला म्हटलं फायनली जेवण करून झालेलं आहे आणि चला म्हटलं एक फोटो घेऊया आणि परतीच्या दिशेला पुन्हा सुरू. खाली मस्त असे चिल्यापिल्यांची आणि इतर लोकांची चालू आहे लगबग फोटो काढण्याची. आणि मस्त जेवण करून खाली रिलॅक्स थोडा वेळ फोटो काढतात आणि थोडा वेळ गप्पा मारतात काही.
हाँ,
आणि अशा पद्धतीने. आणि पुन्हा एकदा आम्ही ग्रुपने आजोबांसोबत वन क्लिक घेत आहोत, कारण आजोबांची बोलकी प्रतिमा बघून मन काही भरत नव्हतं फोटो काढण्याविषयी. अशा पद्धतीने बच्चा भी थोडा स्लीप हो गया इधर.
पार्सल ले भाई. अरे गिर गए.
अशा पद्धतीने लोकांची येण्याची लगबग चालूच होती. तर वाजले होते साडेनऊ, तरी देखील कस्टमर येतच होते जेवण करण्यासाठी. आणि मस्त निवांत काही लोक मस्त फोटो काढतात, काही बसलेत. आणि अशा पद्धतीने बाहेर येऊन देखील बघितल्यावरती खूप गर्दी दिसून आली गाड्यांची, पार्किंगलाही देखील जागा नव्हती. अशा पद्धती इकडे आपल्या शेतकऱ्यांची खिलार बैलाची जोडी डोळ्याचे पारणे पेटतील अशी ही बैलजोडी.
है ना, है ना इधर
आणि शेवटी आम्ही देखील सुंदर असा फोटो काढला. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
व्हिडिओ.